सोलापूर आणि बॉलिवूडची क्रेज काही नवीन नाही. सोलापुरात एखादा अभिनेता आला किंवा अभिनेत्री आली तर त्यांना पाहण्यासाठी सोलापूरकर भरभरून गर्दी करतात. आता अशात बॉलिवूड क्वीन धकधक गर्ल माधुरी दीक्षित या सोलापुरात आल्या. त्यांना पाहण्यासाठी चाहत्यांची उदंड गर्दी झाली. या कार्यक्रमादरम्यान एका जोडप्यानं माधुरी यांच्या एक दो तीन या सुपरहिट गाण्यावर भन्नाट डान्स सादर केला. त्यांच्या जोरदार परफॉर्मन्सला उपस्थितांनी टाळ्या आणि शिट्ट्यांचा गजर करत भरभरून दाद दिली. माधुरी यांनी देखील उपस्थित चाहत्यांना प्रेमानं अभिवादन केलं. आज माधुरी या एका सोन्याच्या दुकानाच्या उद्घाटनाला आल्या होत्या. त्यांनी सोलापुरात आल्यानंतर मराठीत सोलापूरकरांसोबत गप्पा मारल्या. त्यांनी सर्वांना आधी नमस्कार सोलापूरकर असं म्हणत उपस्थितांची मनं जिंकली.